नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आज ब्लॉग बनवण्याचं कारण की आज आता काय सांगू तुम्हाला भाई, रातचे 3 वाजता निघलो ना, आता वाजले 6, 6 वाजलेले आहेत ना. आपण कुठे आहेत आता?
अलिबाग.
अलिबाग. अरे कुठं सांगू, गोव्याला आहेत. सो आम्ही गोव्याला आहे आणि म्हणजे आता कसं खूप ट्रॅव्हलिंग झाली, रात्री आम्ही उशिरा निघलो आणि त्याच्यानंतर आता खूप
अरे मग टायमिंग जास्त सांग ना, अलिबाग ते गोव्याला मग
हा गोव्याचा टायमिंग जास्ती करायला लागेल ना. आम्ही ऍक्च्युली रात्री 12 वाजता निघलो गायस, 12 वाजता निघलो आणि मग कसं खूप यायला गोव्याला आम्हाला उशीर झाला. सो आता काय काय करतोय, कसं एन्जॉय करतोय तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करा. आमच्यासोबत आमचे सगळे मित्र आहेत, एक गाडी आमची पुढे आहे बघा,
टॅक्सी हॉटेल त्यांना
टॅक्सी नाही, टॅक्सी नाही भाई, समीर भाऊची थार आहे ती. सो आता लवकरच आम्ही पोहोचतोय बीचवरती आणि बीचवर गेल्यावरती काय काय करू, कशी मजा करू, काय सगळं तुम्हाला दाखवतो प्रयत्न करू. पण आम्ही आता मेन मच्छी घ्यायला गेलेलो, पण मच्छी काय मार्केटच बंद आहे, मार्केट 9:30 10ला चालू होईल.
गोव्याला मच्छी आला गेले. अरे गोव्याला मच्छी आला गेले काय
सो चला बघूया काय काय होतंय ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय हिरवल आहे बघ ना.
वाव, काय डोंगर, काय झाडे.
काय गोंडा, काय बोलतो झाडे ना, काय गोंडा.
Turn right toward Nagon Bandar Road, then make a U-turn.
जायला आपल्या मारतो
ए
तो डान्स बघ, समोरचा डान्स घे.
बाहेर जवळ मला अजून एक गोरीला जमले
आई आंबा चोरत ये, अलिबागचा आंबा चोरून हे घोडा तुला नाही काढला?
मारतोय ना बाहेर.
ये सॉरी सॉरी, गोव्याला गोव्याला विसरलो रे नुसतं.
पहली फुर्सत में निकल.
अलिबाग तोंडाने तर अलिबागचा प्लॅन दिलता तर बा गाडीचे खायचे आंबा बघा. अबी कम टू गोवा. सजया.
क्लास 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 भाई,
भाई क्लास.
भाई लाजवाब भाई, एक नंबर, एक नंबर भाई, एकच नंबर भाई, एकच नंबर. आखे बीचवर लोकात नाही आहेत, एकच नंबर भाई. ब्रँड is brand भाई. काय कोणीच नाही बीचवर, कोणीच नाही एकदम, म्हणजे खूप कमी पब्लिक आहे आणि सकाळच्या टायमात आलोय. सो बघा समुद्र पण किती छान वाटतं, एवढं भारी वाटतं ना की काय सांगू नाही शकत. बघा सगळेजण तिकडे उभे आहेत, अजून कोणीच आलं नाही. बघा त्यांचा डान्स चालू आहे, डान्स चालू आहे त्यांचा. पण आम्ही आलोय सध्या असा टाइमपास करायला. सो आता इथून जायचं आपल्याला रूमवर, रूमवरून गेल्याच्या नंतर मग परत इकडे यायचं चेंज करून. पण पहिले मेन भाई समुद्र बघायचा होता म्हणून आम्ही इकडे आलो, बस, बाकी काय नाही. एक नंबर, एक नंबर मजा येते, खूप खूप मजा येते. आणि आम्ही दोघंच आलो सध्या, सगळेजण बाकीचे रूमवरच आहेत, थांबले, थोडा वेळ आराम करतील. पण आम्हाला आराम बिरामाची काही गरज नाही, आम्ही डेंजर आहेत, आम्ही डेंजर आहेत भाई, आमचा राहत नाही. सो आम्ही दोघंच आलोय बघ, पपलू आणि मी, वन साइड मजा करायला. वा लाजवाब भाव्याने अंदान मस्त की फाटी आता इकडे जायला नाही इकडे, आणि 350 काटे टाकले ना त्याच्यात, 352वी काठी टाकली आता.
बघू शकता मित्रांनो, हा पसीना पसीना माझा झालेला आहे.
चालू आहे आता सगळा, बघू बघा पसीना पसीना बघा.
काय पसीना पसीना झाले बोलतो.
पसीना पसीना.
नाही हो, याने फोन केलं तर आयटमला बोलतोय, बोलते मी जावा बनवतो.
मटन बिटन
अरे दुनियाभरचा काते इकडे त्या अकरांचा टुकर त्यांना सांग.
मटन बिटन.
बरोबर लागले सगळे आग आता.
ए का झोपू पण अर्ध शूट झोप ना लगे असा घालते नाही आगीवर.
झुमके रागिंग
आगीला मजाच नाही.
एक नंबर लागली.
आई ये भाई, कडक पेटली खाली आता.
नाही नाही ते ये बे पेटलं ना मग नाही टेन्शन. ये अरे पेटू दे ते.
पेटू दे ना ते ते
फाटा चुलीन टाकण्यासाठी सोडलेला आहे.
ये या या टाकायला लागतील आधी, जराशी हात पेटून दे.
यो मोठं काय मंडप घालायचे बांबू मोठा मोठा.
अरे बांबू झाला ना,
आता बघ
पाठी देऊ बघतो चांगली चांगली बस वाढलेली.
बरोबर तिकडे कसा डिंगा लागला खालशी.
पिशवी घाल, पिशवी घाल, पिशवी आता. हा घाल.
यो पाटा टाक नाही.
कोणचं ये
अरे साडे लाईफ टाइम टिकतील ते, लगेच फुस होतील.
तू पण तो भरजे का सांगतो पाणीवर पाणी पी तू एक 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 टाक.
अरे बस बस सगळं टाकलीत बसलेस.
बघ ना पण तू भरजे.
चालेल चालेल, ठीक आहे.
नशीब रोशन असा ना उभा राहिला.
हे उठ नाही का तो जगदीश?
हे दारा तेवढं खुर्च्यान घे ना.
बाबा, माझा काय रोल नाही तरी.
हे आमचा काय बोलतात रे त्याला, शेफला शेंडी भाई ना, ते काय बोलतात बनवते त्याला, आचारी.
शेंडीबाई, शेंडीबाई, आपला शेंडीबाई. कुक कुक
हे आमचा आचारी, हे आमचा हेल्पर ना, यो फ्लॅशमॅन, लाईटमॅन ना, इकडे पार्टीमॅन, पार्टीमॅन आहे, पार्टी किंग आहे ना, यो सलाड किंग आहे ना, इकडे कोण आहे? यो बी आमचा एक पार्टी जलाव किंग आहे, जलाव किंग, जलाव किंग ना, इकडे यो सलाड किंग, डान्सर किंग ना, यो हेल्पर, हेल्पर किंग ना, इकडे सागर भाऊ आहे, सागर भाऊ आमचा टिंब टिंब.
जारा किंग आहे, जारा किंग.
यो आमचा ओम्या भाई, ओम्या भाई वन मॅन शो का बादशाह, वन साइड बादशाह का. एकदा आपले आप ए बाबा यो चरला, ए भाई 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 नको, भाई नको, भाई नको या, नाही तर चरला का आय शपथ जा.
तुमसे ना हो पाएगा.
ओ my God, भात किंग, यो आमचा राईस किंग आहे. म्हणजे सगळे किंग आहेत भाई इकडे. एकदा नंतर जोरदार टाळ्या वाजवायला लागतील का भाई सगळे किंग साठी ना. मी आव ब्लॉग किंग, ब्लॉग किंग, सगळ्यांना ब्लॉग मध्ये येत आहो.
आता येते आता.
हा, आता
सो आता बघू शकता आम्ही निघलेलो आहे. रील काढत होतो त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला टाइम नाही भेटला. पण बघू शकता आता खूप मजा केली सगळ्यांनी, खूप एन्जॉय केला पूर्ण आणि ट्रिपमध्ये खूप मजा आली. सगळे मित्र भाई एवढ्या दिवसातनं पाठच्या वर्षी फार्म हाऊसला गेलो, त्याच्यानंतर आम्ही एकत्र गेलोच नव्हतो ना कुठं. नंतर सीझन विझन चालू झाली, सगळ्यांची गडबड. पण त्याच्यानंतर आज अलिबागला भाई फुल फुल एन्जॉय, खूप मजा आली. आणि बघू शकता आता सगळे निघलेत पुढे. आमची अजून एक गाडी आहे सॅम्ब्रो थार भाई, त्याची वॅगनर आहे का थार काय समजत नाही.
थारवाला.
100 त्याची 80ला लॉक होते गाडी, तरी आमच्या हातात नाही गवसवतो एवढं स्पीडला. पण काही गरमी होते म्हणून आता कपडा बिपडा खोलून बसलो. पण खूप मजा आली, खूप मस्त झाली ट्रिप आमची. सो आता घरी चाललो आहे आणि आता जास्त काय शूट करायला भेटणार ना, कारण मी पण दमलेलो आहे.
Look like a guy who treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive.
तिकडे बघ त्यांची जंगी पपल्यावर बी लागले, कसा पपल्या बी लागले. मस्त नाश्ता करायला थांबलेलो भाई, सगळ्याही कडक नाश्ता केले कडक. जोशी वडेवाल्यांचे वडे, मिसल पाव सगळा रास खाले पोराई. तुम्ही काय खाला?
मस्त आहे डोसा आणि मस्त काय घाललं रे आपण मिसल मिसल.
हा
चाय तर एकच नंबर होती.
हा.
मसाला डोसा मिसल पाव बाई. मिसल पाव.
फुकाट मिसल पाव खाले आणि ना तुम्ही?
मी पौरी बघल्या.
Control, control.
अरे का सुधरत.
वडापाव एक नंबर टेस्ट. एकच नंबर होती.
ना एक सिंगल पाव कोणी खाला सांग? सिंगल पाव.
आणि सगळ्यांचा अर्धा अर्धा चहा पिले आणि अजून पण पाहिजे याला चहा.
ते किरण तुम्ही काय खाला?
शेवभाजी.
शेवभाजी. आणि तुम्ही काय खाला? काय खाला बोल ना.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काय काय बच्चे तरी पाहिजे. तुम्ही काय खाला? हा काय खाला? वडापाव. ए तुम्ही सगळ्यात जास्त टॉपचा कोणी खाला सांग चल.
मी आता सांगू शकतो सगळ्यांनी जास्त जाऊन खाल्ला असेल तो हे आजा मामा.
आजा लाजवाब.
सगळे रास झाले भाई. सगळ्यांचा मिळून आमचा जवळपास 11,722 रुपये बिल झालेलं आहे ना. आवरा खाले म्हणजे 11,700 ॲक्च्युली कमी झाला, सगळ्यांना भूक कमी लागलेली म्हणून, कारण तिकडे पहिले पण आम्ही खाल्ला, तिकडे बी 2,722 रुपये बिल झालेला.
अबे साले तभी.
नाही, इकडे 11,722 रुपये बिल झाला ना. आवरा खालाय का सागर भाऊचा आता खिस्सा पुरा खाली झालेला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
पण इकडे आम्ही विचार केला का आम्ही सगळे पैसे काढू, मग सगळे पैसे काढले, सगळे 30-30 रुपये काढले ना, 11,740 रुपये बिल भरला.
ना मग आम पैसे काढू आता लास्ट.
तर आता आम्ही जाऊ चहा सगळ्यांत जास्त कोणी पिला काय माहित.
चहा कोणी जास्त पिला? सगळ्यांनी जास्त प्रथमेशनी चहा.
फुकटचा काय जास्त कोणी पिला? प्रथमेशनी.
राज चहा पिला एक नंबर, पण लय मजा आली ना. नाश्ता विष्टा झाले, मस्त पोटपूजा झाले. आता निघताव भाई इथून. हे गाडी वॉश करून द्या भाईची.
आतून
कसले जे आल्यात होता ने हेच लागली तुला.
नाही का दवी
रोशन नवीन नवीन, रोशन नवीन नवीन धुली.
रोशन गारे ना दवी.
का बिंजोरच्या झुंजी चालू होते आता. शिट, मोबाईल करा लेट झालं मला, नाही तर दाखवला ते बिंजोरची झुंजी चालू होती दोघांमध्ये, यो व्हाईटवाला आणि कालावाला.
मासा ऐकता आपण तो
हे झाली चालू डबल. वल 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 थांब, वल थांब, वल थांब. ई झाली झाली झाली. बिंजोर बिंजोर बिंजोर. कोण जिंकले? सट्टा लाव लवकर, सट्टा लाव लवकर, लवकर लवकर.
सफेद सफेद माझा सफेद आपला.
हे बघ, हे बघ, काला काला माझा.
सफेद हो किती किती काल्यावर किती?
काल्यावर
5000.
चिंदीगिरी नाही करायची रे. ए, ए,
वारो तांबोल तांबोल.
लवकर लवकर.
50ची.
ए तू किती लावतोस गोरा?
ते बकर मी विकत घेतो डायरेक्ट.
ते आहे शपथ, जा, जा.
50,500.
दोन्ही बकरे विकत घेतो मी ते.
अरे पण त्यांची झुंज खपली आता.
मॅचच का
पैसे लावले ना, मॅच खपली.
मॅचच का पोलीवर.
पाठच्या वर्षी सगळे झालते ना बर्थडेला, या वर्षी सगळे घरानच.
तुझं का मला हो घरी जाऊ ग.
सो व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, thanks for watching. भेटूया अशा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Love you all.